म्हणजे लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे हे कित्येक दिवसापासून ओबीसी नेतृत्व करत आहेत, परंतु आता त्यांच्यामध्ये फूट पडल्याचं दिसून येत आहे. लक्ष्मण हाके यांचा खरा चेहरा आता जगासमोर आलाय. लक्ष्मण हाके हे फक्त प्रसिद्धी मिळण्यासाठी ओबीसी ओबीसी करत होते, हे तर शक्यच झालं आहे, कारण एका समाजाला त्यांनी असं काय विधान केलं आहे की ते आता सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. माळी समाजाच्या पोटात दुखायला लागलं आहे असे त्यांनी उद्गार केल्यानंतर नवनाथ वाघमारे हे चिडले आहेत. लक्ष्मण हाके हे धनगर समाजातून येतात, त्याच्यामुळे आता कुठेतरी ही प्रतिमा खालवली आहे. मराठा आरक्षणाच्या आधीच ओबीसी समाजामध्येच फूट पडण्याचं काम लक्ष्मण हाके यांनी केलं आहे. त्यांचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती तुफान व्हायरल झाला आहे. नेमकं काय म्हणाले लक्ष्मण हाके, एकदा तुम्ही बघा.
काय आहे माळ्यांचं दुखणं एक की ओबीसीचं नेतृत्व माळ्यांकडून धनगराकडे चाललंय, हे त्यांच्या पोटात खूप सुरू आहे. भुजबळाची पोरं दोन काय ती कामाची नाही ती, बाकी कुठला कार्यकर्ता भुजबळांनी वर येऊ दिला नाही, पुढे येऊ दिला नाही. मग आता काय करायचं? काय आहे माळ्यांचं दुखणं एक की ओबीसीचं नेतृत्व माळ्यांकडून धनगराकडे चाललंय, हे त्यांच्या पोटात खूप सुरू आहे. भुजबळाची पोरं दोन काय ती कामाची नाही ती, बाकी कुठला कार्यकर्ता भुजबळांनी वर येऊ दिला नाही, पुढे येऊ दिला नाही. मग आता काय करायचं?
खरं तर मी सुद्धा तो व्हिडिओ सोशल मीडियाच्या माध्यमातूनच बघितला आहे. अतिशय दुर्दैव म्हणावं लागेल, ज्या माळी समाजातील लोकांनी नवनाथ वाघमारेच्या अगोदर लक्ष्मण हाकेंचा सत्कार केला, लक्ष्मण हाकेंना यथोचित सन्मान केला, त्या लक्ष्मण हाकेच्या तोडून असे जर वक्तव्य निघत असतील तर खरंच अतिशय दुर्दैव म्हणावं लागेल.
धनगराचं पोरगं हे पुढे चाललंय हेच माळी समाजाच्या पोटात दुखतंय असे उद्गार थेट लक्ष्मण हाके यांनी काढले. त्याच्यावर आता नवनाथ वाघमारे यांनी संताप व्यक्त केला आहे. ही जागा फक्त भुजबळ साहेबांना शोभते असा टोला त्यांनी मारला आहे. आता नवनाथ वाघमारे, लक्ष्मण हाके यांच्यातच फूट पडण्याचं काम सुरू झालं आहे. तर मंडळी, आम्ही कित्येक दिवसापासून सांगत होतो, लक्ष्मण हाके हे फक्त जातीवाद आणि स्वतःला प्रसिद्धी मिळण्यासाठी असं करत होतं, कारण आता त्यांचा खरा चेहरा हा जगासमोर आला आहे. एका समाजाला त्यांनी असं म्हटल्यानंतर आता सोशल मीडियावरती तुफान चर्चा सुरू झाल्या. तर तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.